नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. Mumbai महानगरपालिकेमधून ठाकरेंची सत्ता जी आहे ती आता गेलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणजे महायुतीची सत्ता जी आहे तिथे आता येणार आहे. आता मुळात प्रश्न हा पडतो की एवढ्या वर्षांचं वर्चस्व होतं मुंबई महानगरपालिकेवर आणि मग अचानक असं काय घडलं की ठाकरे जे ब्रँड होतं ते पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेपासून बाहेर निघालं, सत्तेत नाही. आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका अशी मुंबई महानगरपालिकेची ओळख आहे. सर्वच राजकीय पक्ष तिथे सत्तेत येण्यासाठी जे आहेत ते आपला जोर लावत असतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की नेमकं असं काय घडलं की एवढ्या वर्षाची जी परंपरा होती की ठाकरे हेच तिथले महापौर ठरवत होते, असं काय घडलं की उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांना मोठं अपयश आलं, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. सगळ्यात पहिलं कारण जे आहे ते आहे शरद पवार यांच्यासोबत सुरुवातीला सत्ता स्थापन करणं. इथून खरं पाहायला गेलं तर शिवसेनेची जी पिछेहाट झाली त्याला कारणीभूत ही गोष्ट ठरली. आज आपल्याला वाटतं की अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या विचारसरणीच्या पक्षांसोबत युती करतायत, पण एक लक्षात ठेवा, जनता तुम्हाला जेव्हा मतदान करते तेव्हा ते एक विचारसरणी धरूनच तुम्हाला ती मतदान करत असती. ही गोष्ट आजचे राजकीय मंडळी मात्र पूर्ण विसरत आहेत आणि कधी कधी मग अशा प्रकारचा फटका पाहायला भेटतो. याचं कारण असं आहे की शिवसेनाची स्थापनाच मुळात मराठी माणूस आणि त्यानंतर हिंदुत्व या दोनच विषयावर जे ते शिवसेनेचं पूर्ण राजकारण होतं. आणि शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असेल, हे सेक्युलर पक्ष होते जिथं हिंदुत्वाला आणि परप्रांतीयांच्या मुद्द्यांना थारा नव्हता. ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी सरकार स्थापन केलं, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले, तेव्हापासनं मराठी माणूस आणि त्यातल्या त्यात हिंदुत्व हा जो त्यांचा वोट बँक होता तो हळूहळू भारतीय जनता पार्टीकडे शिफ्ट व्हायला लागला. हिंदू वोट बँक जो होता तो पूर्णपणे भारतीय जनता पार्टीकडे गेला. आणि दुसरीकडे महानगरपालिकेला भारतीय जनता पार्टीने परफेक्ट एक रणनीती केली आणि त्यामध्ये महायुतीमधला घटक पक्ष शिवसेनेला त्यांनी बरोबर घेतलं. म्हणजे जे मराठी माणसाचं जे मतदान होतं ते शिवसेनेला पडलं आणि हिंदुत्वाचं जे मतदान आहे ते पडलं भारतीय जनता पार्टी. एवढं परफेक्ट टायमिंग ज्याला म्हणता येईल तो टायमिंग जो आहे तो भारतीय जनता पार्टीने साधला. यातलं दुसरं महत्त्वाचं कारण आहे की दोन बंधू एकत्र आले पण त्यांची युती जाहीर करण्यासाठी यांनी तब्बल 6 ते 7 महिन्याचा वेळ घेतला. जुलै महिन्यामध्ये वरळी डोम येथे या दोन बंधूंचं पहिल्यांदा मनोमिलन झालं. त्यांनी एक संयुक्त सभा घेतली. कारण होतं हिंदी सक्तीला विरोध.
पण त्याच्यानंतर जो काळ होता त्या काळात यांच्या भेटीगाठी होत्या, वाढदिवसाला जाणे, गणपतीच्या पाया पडायला जाणे, या गोष्टी त्यांनी केल्या. पण प्रत्यक्षात युती होणार की नाही आणि युती झाली की नाही याविषयी मात्र या दोन्ही बंधूंनी कुठे वाच्यता करताना दिसलेले नाहीत. अगदी निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकी यांनी त्यांच्या युतीची घोषणा केली, त्यामुळं जो मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी जो वेळ पाहिजे होता ते हे दोन्ही बंधूंना भेटलेला नाहीये. आता तिसरीकडे प्रचार यंत्रणा जर आपण बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा बघायला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल 37 सभा घेतल्या, त्या खालोखाल 35 सभा घेतल्या ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी. अजितदादा पवार यांनी 29 सभा घेतल्या, तर एकनाथराव शिंदे यांनी तब्बल 25 सभा घेतल्या. म्हणजे आपण म्हणायला हरकत नाही की पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. या उलट ठाकरे बंधूंच्या फक्त 3च सभा झाल्या. 3 लक्षात घ्या, एक नाशिक आणि 2 मुंबईमध्ये, आणि इतक्या कमी सभा त्यांनी घेतल्या. म्हणजे विचार करा की सत्तेत येण्यासाठी जे मायक्रो मॅनेजमेंट लागतं त्या मॅनेजमेंटला भारतीय जनता पार्टीनं बरोबर परफेक्ट जे आहे ते केलेलं होतं. इथे ठाकरे बंधू कुठं ना कुठं सभा ज्या आहेत त्या कमी होताना दिसल्या. म्हणजे झालं काय की यांच्या सभा मुंबई वगळता, म्हणजे नाशिक सोडलं तर 2च सभा झाल्या आणि बाकी सगळ्या ठिकाणी जे आहेत ते एकसारख्या बातम्या वगैरे ज्या येत होत्या, जे आपण ज्याला म्हणता येईल की एक निवडणुकीचं तरंग जे तयार झालं होतं, ते सगळं जे वलय तयार झालं होतं त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती कुठं ना कुठं अग्रेसर दिसत होती आणि तिथं ठाकरे बंधूची युती मात्र कुठं ना कुठं कमकुवत झाल्याचं दिसत होतं. हेही खूप मोठं कारण जे आहे ते यामध्ये घडलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं कारण आहे MIM फॅक्टरचं चालणं. MIM फॅक्टरचं चालणं जितकं काँग्रेसला जितकं नुकसानदायी ठरलं तेवढं मुंबईमध्ये कुठं ना कुठं शिवसेना देखील ठरलं. कारण की जेव्हा उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्यासोबत युती केली त्यानंतर लोकसभेला जे आहे ते भरघोस मतदान हे मुस्लिम समाजानं शिवसेनेला केलेलं होतं. MIM आणि काँग्रेसमुळं ते मतदान जे ते शिवसेनेपासनं तुटलं आणि थेट ह्या काँग्रेस आणि MIMकडे ते मतदान जे आहे ते शिफ्ट झालं. हेही कारण आहे. तिसरं याच्यात ह्यालाच एक लागून तिसरं कारण हे आहे की काँग्रेससोबत युती न करणं हे सुद्धा कुठं ना कुठं शिवसेनेला अवघड गेलं. कारण एक लक्षात घ्या, कारण की आपण कालच्या निकालांचं आकलन जर करायला गेलो, त्याचं व्यवस्थित ॲनालिसिस करायला गेलो तर आपल्या लक्षात येईल की शिवसेनेच्या जवळपास 30 जागा या काँग्रेसच्या उमेदवार तिथं होते, त्या दोघांनाही सारखं मतदान पडलं. लक्षात घ्या, यांची संख्या जवळपास 30च्या आसपास होती. जर समजा काँग्रेससोबत युती राहिली असती तर कदाचित यांच्या 15 ते 20 जागा ज्या आहेत ते आणखीन वाढल्या असत्या, पण असं घडलं नाही. राज ठाकरे यांना बरोबर घेतल्यामुळं काँग्रेस नाराज झाली आणि काँग्रेसनी जी आहे ती शिवसेनेसोबतची युती तोडली. यामध्ये काँग्रेसचा खूप मोठा फायदा झाला असं नाही आहे, पण एक राजकीय वर्तुळात जी चर्चा आहे ते की जर काँग्रेससोबत राहिली असते तर थोडा बहुत फायदा जास्त झाला असता. यातलं पाचवं कारण महत्त्वाचं हे आहे की राज ठाकरे यांचा परफॉर्मन्स जो आहे तो चांगला नाही. कारण आपण पाहायला गेलं तर मुंबईमध्ये फक्त 5 जागा आहेत त्या राज ठाकरे यांच्या पक्षाला मनसेला आलेल्या आहेत. त्याच्याविरुद्ध आपण महायुतीमध्ये बघायला गेलं तर शिवसेना, जसं भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेना होती आणि शिवसेना ठाकरे गटासोबत मनसे होती. मग याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचं जे परफॉर्मन्स होते ते 25 जागांचं होतं, तर इकडं मनसे अवघ्या 5 जागावर अडकली. म्हणजे हे सुद्धा 20 जागाचा जो आहे तो गॅप पडलेला आहे. याचाही खूप मोठा फटका जो आहे तो उद्धव ठाकरे यांना बसलेला आहे. या सर्व गोष्टी सध्या राजकीय वर्तुळात सध्या याच गोष्टीची चर्चा आहे. हे कारणं आहेत. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी संकल्प टुडे या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.